धाकटा खांदा येथील जय हनुमान सामाजिक सांस्कृतिक विकास मंडळ यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे पनवेल शहर अध्यक्ष सतीश पाटील यांच्या सौजन्याने प्रभाग क्रमांक चौदा मधील नागरिकांसाठी आयोजित केलेल्या दोन दिवसीय मोफत शिर्डी दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेचा शुभारंभ पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते शनिवारी झाले. यावेळी भाजपचे रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, माजी नगरसेविका हेमलता म्हात्रे, सारिका भगत, रायगड जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, माजी नगरसेवक महेंद्र कावळे, प्रभाग चौदा अध्यक्ष गणेश म्हात्रे, युवा नेते परेश पाटील, तुषार कापरे तसेच ज्येष्ठ नागरिक रमेश भगत, सुरेश भगत, गुरुनाथ दुंद्रेकर, रमेश कावळे, अनिल पाटील, कृष्णा भोईर, तुळशीराम पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सतीश पाटील यांनी प्रभागातील नागरिकांसाठी सामाजिक बांधिलकी जपत ही मोफत यात्रा आयोजित केली आहे आणि या दोन दिवसीय शिर्डी दर्शन यात्रेचा लाभ पाचशे पन्नास पेक्षा जास्त नागरिकांनी घेतला असून नागरिकांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले आहे.
जय हनुमान मित्र मंडळ मोठा खांदा यांच्या माध्यमातून दरवर्षी मोठा खांदामधील ग्रामस्थांच्यासाठी या ही साईबाबांची पालखी ही आयोजित केली जाते आणि ह्या यंदाच्या वर्षीसुद्धा ही आयोजित केलेली आहे. हे चौथं वर्ष आहे आणि नेहमीच एक समजा मोठ्या प्रमाणामध्ये अगदी साडेआठशे नऊशे या संख्येने म्हणजे एकदम भली मोठी अशी पालखीच साईबाबांची निघत असते आणि शिर्डीला जाऊन मग तिथे साईबाबांचं दर्शन घेत असतात. आणि ह्या वर्षीचं आणखी वैशिष्ट्य म्हणजे की महिलासुद्धा यावर्षी या पालखीमध्ये सहभागी होत आहेत. तर मग खरोखर सांगता या निमित्ताने पूर्ण गाव हा एकत्र येणं आणि इथे एवढ्या मोठा एवढ्या मोठ्या अंतरासाठी पालखी ही सांगता या इथे सांभाळणं, आणखी सांगता त्याचे भक्तिभावाने पूजा करत ती शिर्डीपर्यंत घेऊन जाणं, इतके किलोमीटरसाठी घेऊन जाणं खरोखरच एक दुर्मिळ अशी गोष्ट आहे जी या इथे होताना दिसते. आणि या निमित्ताने पूर्ण गावाची एकी दिसून येते आणि या अशा प्रकारच्या कार्यक्रमांमुळेच या इथे सलोखा हा टिकून राहत असतो आणि आपली संस्कृती ही वाढणं आणि सांगता ती आपण सांगता चांगल्या प्रकारे मोठी करणं हे सुद्धा शक्य होतं. खरोखरच चांगले असे उपक्रम मोठा खांदाचा जय हनुमान मित्रमंडळ त्यांचे सतीश पाटील आणि त्यांचे पूर्ण सहकारी हे करत असतात. या इथे या निमित्ताने हेमलता म्हात्रे मॅडम आणि सारिका म्हात्रे मॅडम हे सुद्धा, सारिका भगत मॅडम हे सुद्धा या इथे या यात्रे या इथे शुभारंभ करण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही पण जाणार आहात आणि या दोन्ही नगरसेविका या जाणार सुद्धा आहेत, कारण जनता जिथे तिथे लोकप्रतिनिधी असतात, त्यांचं काम तिथेच असतं की त्यांना समजा कोणत्याही प्रकारचा तिथं त्यांना त्रास होऊ नये किंवा कोणत्याही प्रकारची समजा तिथं मदतीची आवश्यकता असेल त्यांच्यासोबत राहणं हेच तर लोकप्रतिनिधींचं काम असतं. आणि ह्या दोन्ही लोकप्रतिनिधी ह्या इथे चाललेले आहेत. आमचे तिसरे मनोहर म्हात्रे हे जेजुरीला आहेत, त्यामुळे आता सध्या इथं नाही आहेत, ते सुद्धा थेट अ, शिर्डीलाच अ, तिकडे जॉईन होणार आहेत. तर खरोखर एक स्वतः चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या इथे जय हनुमान मित्रमंडळ हा दरवर्षी आयोजित करत असतो. माझ्याकडून त्यांना शुभेच्छा.